नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण अकरा जिल्ह्यातील बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. अकरा जिल्ह्यातील एकाहत्तर तालुक्यामध्ये अवकाळी नुकसान भरपाईच्या वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. तालुका स्तराच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या याद्या तहसील स्तराच्या माध्यमातून अपलोड करण्यात आलेल्या आहेत, ऑनलाईनला अपलोड करण्यात आलेल्या आहेत. अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात अकरा जिल्ह्यातील आपण एकाहत्तर तालुक्यातील एक महत्त्वाचा असा अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून त्या जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या, वितरित निधी, याचबरोबर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान कधीपर्यंत जमा होणार याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण अकरा जिल्ह्यांची पात्र यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. अकरा जिल्ह्यातील कोणते तालुके अवकाळी नुकसान भरपाईसाठी पात्र आहेत, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम कधी येणार, याच्यासाठी महत्वाचं कोणतं काम करायचं आहे, याच्या संदर्भात डिटेलमध्ये अपडेट बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्या याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला आणि महत्वाचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील दोन लाख सेहेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी अवकाळी नुकसान भरपाई करता जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत आणि अकोला जिल्ह्यातील दोन लाख सेहेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी पात्र शेतकऱ्यांना तीनशे बत्तीस कोटी शहाण्णव लाख रुपयाचा निधी वितरित करण्याकरिता तहसील स्तराच्या माध्यमातून याद्या अपलोड करण्यात आलेल्या आहेत. याच्यामध्ये अकोट तालुका असेल, अकोला असेल, तेल्हारा असेल, पातूर असेल, याचबरोबर बार्शी टाकळी तालुका, बाळापूर व मूर्तिजापूर या अकोला जिल्ह्यातील सातही तालुक्यातील शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्यात आलेल्या आहेत. जवळपास दीड लाख शेतकऱ्यांच्या याद्या पहिल्या टप्प्यामध्ये अपलोड करण्यात आलेल्या आहेत. त्या शेतकऱ्यांना केवायसी करणं बंधनकारक आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा महत्वाचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील सर्वात जास्त शेतकरी पात्र केलेले आहेत, ज्याच्यामध्ये तीन लाख बावीस हजार नऊशे चौवेचाळीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि एकूण तीनशे सत्तावन्न कोटी पंच्याण्णव हजार हजार रुपयाची अवकाळी नुकसान भरपाई अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. याच्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील पात्र तालुके बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी, अचलपूर, अमरावती, चांदूर बाजार, चांदूर रेल्वे, चिखलदरा, तिवसा, दर्यापूर, धामणगाव रेल्वे, याचबरोबर धारणी, नांदगाव खंडेश्वर, भातुकली आणि मोर्शी आणि वरुड या सर्व अमरावती जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना अवकाळी नुकसान भरपाई तीनशे सत्तावन्न कोटी पंच्याण्णव हजार रुपयाची भरपाई जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून हे तालुके पात्र केलेले आहेत आणि या तालुक्यातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर ही मदत भेटणार आहे. मित्रांनो, तिसरा महत्वाचा जिल्हा परभणी. परभणी जिल्ह्यातील दोन लाख एकतीस हजार सातशे सत्याऐंशी शेतकरी अवकाळी नुकसान भरपाई करता पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना एकशे तीस कोटी ऐंशी लाख रुपयाचा निधी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून प्रस्ताव पाठवण्यात आलेला होता. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून हा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला असल्यामुळे परभणी जिल्ह्यातील पात्र तालुक्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान भेटणार आहे, ज्याच्यामध्ये गंगाखेड तालुका, याचबरोबर जिंतूर, सेलू, सोनपेठ, पाथरी, पालम, मानवत, पूर्णा व परभणी या सात ते आठ तालुक्यांचा समावेश जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण दोन लाख चौसष्ट हजार एकशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना दोनशे सहा कोटी अठ्ठावन्न हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि ही अवकाळी नुकसान भरपाई असणार आहे. आणि याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून एकूण सिल्लोड तालुका असेल, सोयगाव असेल, वैजापूर असेल, गंगापूर असेल, पैठण पैठण, फुलंब्री, याचबरोबर कन्नड आणि खुलताबाद या सर्व तालुक्यातील शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि हा प्रस्ताव राज्य सरकारला पाठवण्यात आलेला होता आणि राज्य सरकारने हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा प्रस्ताव मान्य करून या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना दोन लाख चौसष्ट हजार एकशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना दोनशे सहा कोटी अठ्ठावन्न हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून एकंदरीत हिंगोली असेल, कळमनुरी असेल, सेनगाव असेल, औंढा नागनाथ असेल किंवा वसमत तालुका असेल या पाचही तालुक्यांचे प्रस्ताव राज्य सरकारला पाठवले होते. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील पाच तालुक्यातील दोन लाख सत्तावन्न हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांचे प्रस्ताव केंद्र सरकारने मान्य केलेले आहेत, पात्र केलेले आहेत. याचा जी आर सुद्धा निर्गमित केलेला आहे आणि एकंदरीत हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख सत्तावन्न हजार सहाशे पंचवीस पात्र शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना एकशे सदुसष्ट कोटी शहाऐंशी लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील दोन लाख सात हजार दोनशे सोळा पात्र शेतकऱ्यांना एकशे एक्क्याण्णव कोटी शहात्तर लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेला आहे. कारण की मित्रांनो जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून अंबड असेल, घनसांगवी असेल, जाफराबाद, जालना, परतूर, बदनापूर, भोकरदन व मंठा या सर्व तालुक्याचे सर्वे करण्यात आलेले होते. याचे प्रस्ताव सुद्धा जिल्हा प्रशासनापर्यंत पोहोचले होते आणि जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून याचे प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवण्यात आलेल्या आल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातील दोन लाख सात हजार दोनशे सोळा शेतकऱ्यांना ही अवकाळी नुकसान भरपाई मंजूर करून याचे वाटपाचे सुद्धा निर्देश देण्यात आलेले आहेत. मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख शहात्तर हजार पाचशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांचे प्रस्ताव जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून राज्य सरकार प्रशासन राज्य सरकारपर्यंत पोहोचण्यात आलेले होते आणि हे प्रस्ताव मंजूर सुद्धा करण्यात आलेले आहेत. आणि या प्रस्तावानुसार दोनशे वीस कोटी चौतीस लाख रुपये बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अवकाळी नुकसान भरपाई म्हणून मंजूर करण्यात आलेली आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो खामगाव तालुका असेल, चिखली असेल, जळगाव जामोद असेल, देऊळगाव राजा असेल, नांदुरा असेल, बुलढाणा असेल, मलकापूर, मेहकर, मोताळा, लोणार, शेगाव, संग्रामपूर, सिंदखेड राजा या सर्व बुलढाणा जिल्ह्यातील पात्र तालुक्यातील दोन लाख शहात्तर हजार पाचशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांचे प्रस्ताव मंजूर करून त्या शेतकऱ्यांना दोनशे वीस कोटी रुपये दोनशे वीस कोटी चौतीस लाख रुपयाचा निधी अवकाळी नुकसान भरपाई म्हणून मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो आठवा महत्त्वाचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून राज्य सरकारकडे अवकाळी नुकसान भरपाईचे पंचनामे करून प्रस्ताव पाठवण्यात आलेले होते आणि या प्रस्तावानुसार कारंजा असेल, मंगरुळपीर असेल, मानोरा, मालेगाव, रिसोड, वाशिम या सर्व तालुक्याचे प्रस्ताव वाशिम जिल्हा जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून राज्य सरकारकडे पाठवण्यात आलेले होते आणि त्या प्रस्तावानुसार वाशिम जिल्ह्यातील दोन लाख तीन हजार आठशे सत्तावन्न शेतकऱ्यांना अवकाळी नुकसान भरपाई म्हणून एकशे पंधरा कोटी सव्वीस लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि एकंदरीत मित्रांनो जर आपण जर बघितलं तर वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा ही अवकाळी नुकसान भरपाई वाटप लवकरात लवकर केली जाणार आहे. मित्रांनो पुढचा नववा जिल्हा महत्वाचा जिल्हा बीड, परंतु बीड जिल्ह्यातील बीड जिल्हा वगळण्यात आलेला आहे. सरसकट वगळला म्हणलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण की फक्त सतरा शेतकरी पात्र केलेले आहेत. या सतरा शेतकऱ्यांना दोन लाख एकोणीस हजार रुपये मंजूर केलेले आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून बीड जिल्हा वगळण्यात आलेला आहे अवकाळी नुकसान भरपाई करता. याचबरोबर लातूर जिल्हा सुद्धा वगळण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यातील फक्त आठशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी पात्र आहेत. त्या शेतकऱ्यांना पस्तीस लाख एकावन्न एक्क्याण्णव हजार रुपयाचा निधी मंजूर आहे. आणि धाराशिव सुद्धा जिल्हा वगळण्यातच आलेला आहे, कारण की फक्त धाराशिव जिल्ह्यातील एक हजार नऊशे बारा शेतकरी पात्र आहेत आणि एकंदरीत त्या शेतकऱ्यांना चार लाख एकोणतीस हजार रुपये मंजूर करण्यात आले आहेत. आणि एकंदरीत जर आपण अकरा जिल्ह्याची परिस्थिती जर बघितलं तर मित्रांनो अकोला अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या याद्या तहसील स्तरावरून अपलोड करण्यात आलेली आहेत. अमरावती असेल, परभणी, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, जालना, बुलढाणा, वाशिम या आठही जिल्ह्याच्या ज्या काही तहसील स्तरावरून याद्या ऑनलाईनला अपलोड करण्यात आलेल्या आहेत. व्हीके नंबर सुद्धा शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहेत आणि या व्हीके नंबरच्या सहाय्य सहाय्याने शेतकरी आपली केवायसी करतील. जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना केवायसी करण्याकरिता सुद्धा सांगण्यात आलेलं आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांची केवायसी होईल त्या शेतकऱ्यांची केवायसी झाल्याच्या नंतर त्या शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे अवकाळी नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. आणि आपण जर बघितलं तर हेक्टरी जिरायत पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपयापासून ते जास्तीत जास्त बागायत पिकासाठी सत्तावीस हजार रुपये, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अवकाळी अनुदान मंजूर केलं जाणार आहे, वाटप केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात एक छोटासा अपडेट आपण अकरा जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्येसहित बघण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.